हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी उकडलेली लिंबू मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते, तसंही चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता, पण त्यासाठी ना कवळ्या मिरच्या घ्याव्या लागतात. बघा, आता मी थोडीशी तुम्हाला बनवून दाखवते. आता ह्या मिरच्या मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. कपड्याने ओल्या कप ओल्या मिरच्या सुक पुसून घेतलेल्या आहेत, सुक सुक्या अशा कपड्याने. आता आपण काय करणार आहोत, ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. मोठी मिरची असली ना त्याचे दोन दोन पीस करायचे आहेत. बघा ह्या पद्धतीने कट करायच्या, अशी उभी चीर द्यायची आहे. हे बघा, आणि छोटी जर मिरची असली तर तशीच ठेवायची, फक्त चीर देऊन. ह्या पद्धतीने मी सर्व मिरच्या आता चिरून घेते. हे पहा, सर्व मिरच्या मी अशा चिरून घेतलेल्या आहेत पहा, आणि त्याचे देठ पण तसेच ठेवले. आता आपण एक लिंबू घ्यायचे, हे जवळजवळ शंभर ग्रॅम मिरची आहे, त्याच्यासाठी एक लिंबू घ्यायचा आहे. त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या, त्यातल्या सर्व बिया पण काढून घ्यायच्या लिंबातल्या. छोट्या छोट्या अशा फोडी करून घेऊया आपण. हे बघा, एका लिंबाच्या मी आहे ना आठ फोडी करणार आहे छोट्या छोट्या. लिंबू पण या मिरचीमध्ये खूप छान लागतं. हे पहा, दोन्ही पण आपण आता हे कट करून घेतलेलं आहे. आणि या याच्या याच्यापेक्षा जर पोपटी हिरव्या मिरच्या असल्या ना, त्या पोपटी मिरच्या त्या खूप छान लागतात. त्या जास्त म्हणजे जास्त तिखट नसतात. ह्या पण तिखट नाही आहेत, पण त्या याच्यापेक्षा कमी तिखटवाल्या असतात. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवते. हे पहा, याच्यामध्ये आता तेल घालून घेऊया. खूप छान टेस्ट आहे, अप्रतिम अशी मिरची लागते. नसतं बा भाकरी चपाती बरोबर जरी खाली ना, भाजी नसेल तरी पण इतक्या भारी लागतात त्या. हे बघ, आता तेल गरम होऊ देऊ आपण. हे पहा, तेल गरम झालेले आहे. अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालायचंय. खूप छान लागतं याच्यामध्ये जिरे मोहरी. आता मिरच्या घालून घेऊया. जिरे मोहरी चांगली तडतडली का मगच मिरच्या घालायच्या.
एकदम मोठ्या गॅसवर नाही तळा तळा परतायच्या या मिरच्या, मऊसूद होऊन द्यायच्यात आपल्याला. चांगल्या दोन मिनटं परतून घेऊ आपण चांगल्या. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया एक दोन मिनिटासाठी. हे पहा, एकदम मंद गॅसवर करायचं, नाही तर मिरच्या करपू शकतात. आता आपण मऊ झालेले आहेत, आता त्यात मीठ घालू चव चवीनुसार. आता हे ज्या लिंबाच्या फोडी आहेत ना, त्याचा रस पिळायचा आहे त्याच्यामध्ये आपल्याला, आणि लिंबाची फोड पण टाकून द्यायची त्याच्यातच. आपण यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. चांगलं हलवून घ्यायचे. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. खूप सुंदर लागतात ह्या. वरण भाताबरोबर पण आपण तोंडी लावू शकतो. मस्त अशा चटपटीत ह्या मिरच्या होतात. आता तीन चार चमचे आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे उकडून घ्यायच्या आहेत आपल्याला आता ह्या. आता झाकण ठेवूया आणि शिजवून देऊ मिरच्या पाण्यात छान अशा. हे पहा, छान अशी आपली ही मिरची तयार झालेली आहे. उकडलेली लिंबू मिरचीची रेसिपी तयार आहे. त्याच्यात ना थोडा आपण चाट मसाला घालायचा आहे, त्याने अजून खूप टेस्ट येते छान. खूप भारी टेस्ट येते त्याने पण. आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील.